नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय नारायण धारप यांच्या माणकाचे डोळे या भयकथा संग्रहातील कथा. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे छाया प्रकाशाचा खेळ. ही कथा या पुस्तकातली शेवटची कथा आहे. आपल्या ग्रुपमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला अशी काही माणसं असतात की जे उगाच आपल्याला काहीतरी किस्से सांगतात किंवा वाढवून चढवून गोष्टी सांगतात. मग आपल्याला प्रश्न पडतो की खरंच काही खरं सांगतोय का? मग कधी कधी त्यांच्यासोबत लांडगा आला रे लांडगा आला असं काहीतरी होतं. म्हणजे त्यांनी खरं जरी सांगितलं तरीही ते आपल्याला खरं वाटत नाही. त्यामुळे आजची ही कथा खरी आहे की खोटी आहे हे तुम्ही तुमचंच ठरवा. तर ऐकूयात आपली आजची कथा, शेवटची कथा या पुस्तकातली, छाया प्रकाशाचा खेळ. ज्या मित्राने मला ही हकीकत सांगितली त्याचा स्वभाव जरा विचित्र आहे. त्याला उघड उघड थापाड्या म्हणता यायचं नाही, कारण तो जे काही सांगतो त्यात सत्याचा थोडाफार अंश तरी असतोच. पण त्यातल्या एखाद्या प्रसंगाला किंवा घटनेला तो अशी काही कलाटणी देतो की हकीकतीचा सर्व नूरच बदलून जातो. चित्रांच्या गॅलरीत मध्येच एखादं चित्र उलटं टांगावं आणि नजरेचा तोल जावा तसं होतं. मनाला असा हिसका बसतो की ऐकणारा मागची वाक्य पुन्हा पुन्हा आठवायला लागतो. त्यात कुठे काही खोच आहे का हे शोधायला लागतो. हा गोंधळ शेवटपर्यंत कायम राहतो आणि सर्व सांगून झाल्यावरही ऐकलेलं ते धड खरंही मानता येत नाही आणि धड उडवूनही लावता येत नाही आणि ऐकण्याचं कुतूहल मनात असतं ते पुरं होत नाही. अर्धवट सांगितल्याबद्दल त्याचा राग येतो, पण हा निर्विकार गृहस्थ निघून गेलेला असतो. त्याने वर्णन करताना सर्व माहिती तपशीलवार सांगितली, पण मी त्यातली काही गाळणार आहे. मित्राचं नाव सांगणार नाही. तसेच हा प्रसंग कोणत्या थिएटरमध्ये घडला, वेळ केव्हाची होती, सीट कोणती होती हेही सांगणार नाही. न सांगण्याचं कारण उघड आहे ना. तुला माहितीये का, मी सिनेमाचा शौकीन नाही, माझा मित्र म्हणाला. खरं म्हणजे मला सिनेमाचं अजिबात आकर्षण नाही. 6-6 महिन्यात एकही सिनेमा पाहिला नाही तरी आयुष्यात आपण काही फार मोठं गमावतो आहोत असं मला काही कधी वाटलं नाही. केवळ हिंदी चित्रपटाबद्दलच माझं हे मत आहे असंही मला कधी वाटलं नाही. एकूणच सर्व पिक्चर्सबद्दल आहे. त्याची मतं मला एव्हाना पूर्ण माहिती आहेत. मी त्याला विषयावर आणलं. त्या संध्याकाळी माझे एक नातेवाईक संध्याकाळच्या 6च्या गाडीनं येणार होते.
ती गाडी कधीच वेळेवर येत नाही. फडक्यांच्या भाषेत बोलायचं तर ती नियमितपणे अनियमित असते. पण तरी संध्याकाळी केव्हा तरी ती येणारच म्हणून मी संध्याकाळ मोकळी ठेवली होती. आणि ऐनवेळी मला समजलं की गाडी 4 तास लेट आहे. 4 तास! तेव्हा मग अगदी नाईलाजच झाला म्हणून वेळ घालवण्याकरता सिनेमाला गेलो. कोणता सिनेमा? अरे नावात काय आहे? हिंदी सिनेमा म्हटलं की सगळे इथून तिथून सारखेच. काय होतंय ते पाहत राहावं, का होतंय याचा शहाण्याने शोध घेऊ नये. पहिली 15-20 मिनिटं मी अगदी लक्ष देऊन पाहत होतो. एका आलिशान बंगल्यात दोघं कुणीतरी, हां बहुतेक बापलेक राहत होते. त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. त्यांना भांडायला काय कारण झालं ते काही मला उमगलं नाही. वास्तविक तो बंगला इतका मोठा होता की दोघं एकमेकांच्या दृष्टीस न पडता जन्मभर त्यात राहू शकले असते. हा भांडखोर तरुण येथून जातो आणि एका बाईशी भांडण उकरून काढतो. तिथे चांगली 10-20 मिनिटं तोंडातोंडी होते. मग काय झालं ते नीटसं कळलं नाही. ती बाई बंगल्याच्या, तिच्या बरं का, गच्चीवर गाता गाता रडत होती किंवा रडता रडता गात होती. आणि आपला हा भांडखोर गृहस्थ फाटक्या कपड्यात, दाढी केस वाढवून बागेत किंवा जंगलातही असेल, एका झाडाखाली बसला होता. जरा वेळाने तिथे आणखी एक दाढीवाला आला. हा दुसरा गृहस्थ खरं म्हणजे मला तरी प्रथम दिसला होता, पण त्या दोघांची अगदी लहान वयापासून दोस्ती असावी. जरा वेळाने करेक्ट ती बाईही हजर झाली आणि आता तिचं आणि या दुसऱ्या दाढीवाल्याचं भांडण सुरू झालं. मी काही वेळ डोळे मिटून घेतले. बहुतेक मला डुलकी आली असावी. बंदुकीच्या आवाजाने मला जाग आली आणि मी दचकून डोळे उघडले. एकदम पहिल्या सीनमधला म्हातारा हातात बंदूक घेऊन उभा होता. त्या तिघांपैकी त्याने कोणाला मारलं होतं याचा मी अंदाज घेत होतो. तोच एक उशीरा आलेला कोणीतरी माझ्या गुडघ्याला पाय घासत अंगावरून गेला आणि शेजारीच बसला. मी परत समोर पाहतो तर मगाचे चौघेही गायब झाले होते आणि बागेत दोन मुलं बोलत होती. पडद्यावरचं युद्ध पुढच्या पिढीत गेलंय का मागचा इतिहास दाखवला जातोय याचा काहीच उलगडा होईना. भरीच भर म्हणून काय की शेजारी नव्याने आलेला माझ्या कानात विचारत होता, आत्तापर्यंतची स्टोरी काय हो? तसं काही फारसं महत्वाचं झालेलं नाही. त्याला उडवून लावण्याच्या इराद्यानं मी म्हणालो, पण तो भलता चिवट निघाला. माझ्याकडे आणखी सरकून कानापाशी तो कुजबुजला, काय काय झालंय ते तरी सांगा. आधी एकतर मला कुजबुजलेलं आवडत नाही, त्यातल्या त्यात असं अंधारात कुजबुजणं तर मुळीच आवडत नाही. समोरच्या सिनेमाला स्टोरी नव्हतीच तर त्याला काय सांगणार? कप्पळ.
हे पहा, ही जी दोन मुलं समोर दिसतायत ना, ती मोठी झाल्यावर त्यांच्यापैकी कोणाचा तरी एकाचा बाप त्यांच्यातल्या एकाला मारणार आहे, किंवा ही मोठी झाल्यावर यांच्यातला कोणीतरी एक दुसऱ्याच्या किंवा स्वतःच्या मुलाला मारणार आहे, किंवा या दोन मुलांचा किंवा त्यांच्यातल्या कोणातरी एकाचा हा बाप खून होऊन मरण पावलाय. त्या मुलाच्या आईशी त्याच्या बापाचं लग्न लागलंय की नाही हे मला अजून कळलेलं नाही. हां, आपण दोघेही थांबू आणि काय होतं ते पाहूया. त्याला बहुतेक माझ्या विनोदाच्या कल्पना पसंत नसाव्यात. तो रागावलेला दिसला. तो माझ्यापासून दूर सरकला होता, पण त्याच्या रागाच्या अदृश्य झळा माझ्यापर्यंत पोचत होत्या. सिनेमाला आत्ता कुठे सुरुवात होत होती. अजून बरंच काही काही व्हायचं होतं असा माझा अंदाज होता. एवढा सर्व वेळ त्या गृहस्थाचा राग शोषण करीत बसायचं म्हणजे आई आई ग, शिक्षाच. एव्हापर्यंत पडद्यावरची मुलं कुठेतरी गेली होती आणि एक बाई, मघाची नव्हे दुसरीच, दिवाणखान्यात गात होती. तिचा आवाज थांबला आणि ऑर्केस्ट्रा सुरू झाला. त्या गोंगाटाचा फायदा घेऊन मी चटदिशी उठलो आणि मागच्या बाजूच्या एका खुर्चीत बसलो. अंधार होता आणि घाई होती म्हणूनच मी त्या खुर्चीत बसलो. इतर वेळी कधी बसलो नसतो का? ऐक ना पुढे. मी जी नवी ओळ निवडली ती जवळजवळ रिकामी होती. माझ्या जवळची एक जागा सोडून पलीकडच्या खुर्चीत कोणीतरी बसलं होतं. मी नीट बसलो. समोर पाहिलं, त्या बाईचं गाणं अजून चाललंच होतं. पुन्हा एकदा शेजारच्या माणसाकडे ओझरतं पाहिलं. तो खुर्चीत अगदी मागे टेकून बसला होता. मोठ्या एकाग्रतेने समोरचा देखावा पाहत होता. त्याच्याकडून मला कसलाही त्रास होण्याची धास्ती नव्हती. तेव्हा मी आरामात बसून समोर पाहत राहिलो. आतापर्यंतच्या रहस्यमय घडामोडींचा अन्वयार्थ लावण्याचं कामही काही कमी मनोरंजक नव्हतं. हा, बाईचं गाणं संपलं. त्या दिवाणखान्यातून बाहेर आल्या. इतरही बरीच माणसं तिथं वावरत होती, पण अजूनपर्यंत त्यातला एकही पाहिलेला नव्हता. मनात विचार आला, मीच जर आता या शेजारच्या इस्माला विचारलं तर काय हो, स्टोरी कुठपर्यंत आलीये? <laughs> या विचाराचं मला जरा हसू आलं आणि मी त्या इसमाकडे पुन्हा पाहिलं. तो अजूनही तसाच बसला होता. इतकी तन्मयता जरा विलक्षणच हा. किंवा तो झोपलेलाही असेल, त्याचंही मला आश्चर्य वाटलं नसतं. तेव्हा नजर पुन्हा एकदा समोरच्या रहस्याकडे, पण आता संपूर्ण लक्ष समोर लागेना. मला जरा गारगार वाटायला लागलं होतं. वर पाहिलं, पंखा तर जवळपास कुठेच नव्हता आणि गारपणाबद्दल तर शंकाच नव्हती.
शरीरावर एक बारीक काटाही आला होता. आणखी काहीतरी तिथे होतं. कसला तरी अगदी ओझरता वास, पण सुवास मात्र नाही. छे, दुर्गंधी जवळजवळ, शी शी शी. काहीतरी कुबट कुजलेलं असं जवळ असावं असला वास. मुळात सिनेमाकडे माझं लक्ष नव्हतंच. जे काय होतं ते आता तर पार उडालं. ही गार हवा आणि हा घाणेरडा वास आता तो चांगलाच जोरानं यायला लागला होता. हे येत तरी कुठून होतं? खुर्चीखालीच एखादा मेलेला उंदीर वगैरे पडलाय की काय ते मी पाहिलं. तसं काही असणार नाही याची मला आधीपासूनच खात्री होती. शेजारचा गृहस्थ अजूनही तसाच निश्चल बसला होता. त्याला यापैकी काहीच जाणवत नव्हतं का? आता मी याच्याकडे जरा निरखून पाहिलं. मगाच्या त्याच्या पोजमध्ये यत्किंचितही बदल झाला नव्हता. झोपलेला माणूसही इतका निश्चल कधीच राहत नाही आणि त्याची पोजही काही मोठी आरामाची वाटत नव्हती. असं शरीराचं मुटकुळं करून, खांदे आत घेऊन, मान वाकून कोणी झोपी जाईल? त्या माणसाची ती चमत्कारिक पोज, ती गार हवा, ती दुर्गंधी, सगळंच मोठं चमत्कारिक वाटायला लागलं. खरं म्हणजे मी शहाणपणा करून तिथून हालायला हवं होतं. निदान होतो तिथे तरी बसून राहायला हवं होतं. पण आम्हाला सर्व समजून घ्यायची मोठी जिज्ञासा ना, तेव्हा नको तिथे आम्ही आमचं तोंड खुपसणारच. काहीतरी चूक आहे, नेहमीसारखं नाही हे ध्यानात आलं होतं. त्या जागी बसणं अगदी अशक्य झालं होतं. मनात विचार असा होता की शेजारच्या माणसाला विचारावं, तुम्हाला यातलं काही जाणवतंय का? आणि तोही हो म्हणाला तर मॅनेजरकडे तक्रार करावी. तेव्हा मी अलगद शेजारच्या सीटमध्ये सरकलो. गारवा आणि दुर्गंध कमी तर झाला नाहीच, उलट वाढला मात्र होता. मग या गृहस्थाला या साऱ्या झोप येते तरी कशी? मी अलगद त्याचा खांदा हलवला. खांदा जरासा हलला, पण इतर हालचाल अजिबात झाली नाही. एक दोन मिनिटांत मी तिथून हललो नाही तर ओकारीच येईल असं वाटायला लागलं होतं. त्याचा खांदा आणखी जोरानं हलवला. त्याचं सर्व शरीर गदागदा हललं, पण तो मात्र होता तसाच बसून राहिला. आता मात्र मनात एक वेगळीच शंका आली. माझ्या आधीपासून बराच वेळ हा गृहस्थ इथे बसून होता. आसपासच्या घाणेरड्या वासाने तो बेशुद्ध तर झाला नाही ना? आणि त्याला त्या दुर्गंधीत तसाच सोडून गेलो तर तो एखाद्या वेळी मरण सुद्धा पावायचा. मी त्याला आणखी जोरानं हलवलं. एवढंच नाही तर त्याच्या मानेखाली हात घालून त्याचा चेहराही वर केला.
प्रत्यक्ष त्याच्या शरीराला हात लावताच शरीर हाताला बर्फासारखं गार लागलं होतं. मनातली धास्ती आणखीच वाढली आणि मग त्याच्या चेहऱ्याकडे माझं लक्ष गेलं आणि तुला सांगतो, त्या क्षणी मात्र मी घाबरलो. प्रमाश तसा अर्धवटच होता, पण तरीही चेहऱ्याचा मळकट पांढरा रंग, गरकन फिरून दिसेनाशी झालेली बुबुळं, पांढरे फट्टक डोळे, सगळं काही एका क्षणात दिसलं. माझा हात थरथर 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 कापायला लागला. हा काहीतरी भयंकर प्रकार झाला होता. मला तिथं क्षणभरही थांबवेना. मी मानेखालचा हात काढून घेतला की लागलीच मान पूर्वीसारखी खाली गेली ना. नाकाला रुमाल लावून मी मागे सरलो आणि घाईघाईने कसा तरी बाहेर आलो. बाहेरची हवा एकदम झोंबली रे. मग माझ्या लक्षात आलं की आपलं शरीर तर घामानं अगदी ओलचिंब झालंय. घाम पुसता पुसता मी स्वतःशीच जरा विचार केला. डोर किपरलाच आत पाहायला सांगावं की मॅनेजरला भेटावं हा प्रश्न होता. शेवटी मी मॅनेजरांच्या ऑफिसमध्ये गेलो. हिशेब वगैरे तपासण्याचं काम नुकतंच संपलेलं दिसत होतं. मला आत आलेला पाहून ते जरा हसून म्हणाले, येस, काय काम होतं आपलं? मी त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसलो. आतून मला सारखं वाटत होतं की प्रत्येक क्षण महत्वाचा आहे, मदत ताबडतोब व्हायला हवी. पण तोंडातून योग्य शब्दच येईनात. खरं म्हणजे असले प्रसंग वर्णन करायची ही सवय लागते रे. शेवटी मी कसं तरी त्यांना सगळं काही सांगितलं. माझं बोलणं संपलं तरी ते जागचे हल्लेही नाहीत. मला वाटलं होतं की ते ताबडतोब एखाद्या डॉक्टरला फोन करतील, स्वतः माझ्याबरोबर आत येतील, त्या माणसाला काय झालं ते पाहतील, पण काही नाही. हे पहा मिस्टर, काय नाव म्हणालात? त्यांनी शेवटी विचारलं. मी त्यांना माझं नाव सांगितलं. मिस्टर, हा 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 थिएटरचा प्लॅन पहा. तुम्ही कोणत्या ओळीत बसला होता ते सांगू शकाल का? मला त्याचं नवल वाटत होतं. थिएटरमध्ये कोणीतरी मृत्यूपंथाला लागलं होतं आणि हा गृहस्थ ओळ आणि सीट विचारत होता. पण शेवटी मी काय करू शकणार होतो? मी त्यांना माझी सीट दाखवली. स्वतःशी मान हलवीत ते म्हणाले, मला वाटलंच होतं. हे पहा. मी जरा रागाने म्हणालो, थांबा जरा. ते टेबलाखालच्या ड्रॉवरमध्ये काहीतरी शोधत होते. बऱ्याच हुडकाहुडकीनंतर त्यांनी थिएटरच्या प्लॅन्सचं एक मोठं भेंडोळं बाहेर काढलं आणि टेबलावर पसरलं. जरा पुढं सरका आणि पहा.
प्रत्येक प्लॅनवर ते नेमक्या त्या ओळीवर बोट ठेवत होते आणि त्या ओळीतल्या 8ही सीट्स प्रत्येक प्लॅनमध्ये लाल फुलांनी खोडलेल्या होत्या. बाकीचं बुकिंग फुल असो किंवा नसो, या 8 सीट मात्र प्रत्येक खेळाला रिझर्व्ह दाखवल्या होत्या. पाहिलं ना? प्लॅन परत गुंडाळून ठेवत ते म्हणाले, आम्ही शक्य तेवढी काळजी घेतो. तुम्हाला एक जरा वाईट अनुभव आला खरा, पण त्याचा दोष तुमच्याकडेच आहे. हा, जर आपली जागा बदलली नसती तर हे केव्हाही झालंच नसतं. दर शोला आम्ही त्या 8ही सीट कोणालाही देत नाही, केवढाही रश असला तरीही. माझंच डोकं आता जरा चक्रावल्यासारखं झालं होतं. कशाचा अर्थच लागत नव्हता. मला जरा समजावून सांगता का? मी शेवटी म्हणालो. मिस्टर, हा, गेली 2-3 वर्ष हा प्रकार चाललाय. रोजच होतो असं नाही, पण केव्हा होईल तेही सांगता येत नाही. आधी एक दोनदा खूप गोंधळ झाला हो. तेव्हापासून आम्ही त्या सर्व खुर्च्या रिकाम्याच ठेवतो. अहो, पण यावर काही इलाज? आमच्या हाती होतं ते सर्व केलं. खुर्च्या बदलल्या, आतली मांडणी बदलली, पण कशाचाच उपयोग होत नाही हो. पण एखाद्याला असं काही अचानक दिसलं तर? अहो, त्यात आमची चूक आहे का? त्यांची नजर अर्थपूर्ण होती आणि मी त्यांच्या नजरेला नजर देण्याचं टाळलं. हो, पण हे कशामुळे होतंय? याला काही कारण? दुर्घटनांना काही कारण लागतं का? असं म्हणतात की पुरात सापडलेला कोणीतरी इथं अडकला होता, पण माझा त्याच्यावर विश्वास नाही. समोर दिसतंय तेवढं पुरेसं आहे. जास्त खोलात कशाला शिरता? तुम्ही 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 ते पाहिलंय? हो, 2-3दा. फारसं चांगलं दृश्य नाही का? दृश्य? अहो, मी तर त्याला हातानं गदागदा हलवत होतो. आता मात्र माझ्या अंगावर अगदी सरसरून काटा आला. मला वाटतं माझ्या चेहऱ्यावर मनातले भाव दिसले असले पाहिजेत. मॅनेजर साहेबांनी घंटी वाजवली आणि आत आलेल्या माणसाला 2 चहा आणायला सांगितले. हा हो, हे कशाला? पण त्यांनी मला बोलूच दिलं नाही. द्या हो, तुम्ही खूपच अपसेट झालेले दिसता आणि शिवाय आणखी एक दाखवायचं तुम्हाला. त्यांनी मनगटावरच्या घड्याळाकडे पाहिलं आणि मनाशी काहीतरी हिशेब केला. आपण प्रत्यक्षात जाऊ आणि पाहू. एव्हाना ते गेले असतील. 15-20 मिनिटांपेक्षा जास्त वेळ कधी राहिलेलं नाही. चहा घेता घेता ते म्हणाले, बाकी तुमचा शो स्पॉईल झाला हा. हवं तर तुम्हाला उद्याच्या खेळाचं तिकीट देऊ का? हा सिनेमा परत? हो God, no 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 no. अहो, आणि खरं म्हणजे आज सिनेमापेक्षाही काहीतरी जास्त इंटरेस्टिंग पाहायला मिळालं हो. सिनेमा काय मी 15 दिवसात विसरून गेलो असतो, हे मात्र परत कधीच विसरणार नाही.
जरा वेळाने त्यांनी खरोखरच मला परत आत नेलं. ते जसे त्या ओळीकडे निघाले तशी माझी पावलं मात्र रेंगाळायला लागली. पण मला अस्वस्थ व्हायचं काही कारण नव्हतं. सर्व ओळ रिकामी होती. मगाची ती थंडी आणि तो दुर्गंध सारं काही गेलं होतं. बसा, एवढ्यातच इंटरव्हल होईल, ते म्हणाले. मी बसून समोर पाहिलं, अजून समोरची भांडणं संपली नव्हती. आता त्या दोन बाया भांडत होत्या. म्हाताऱ्याचा, दाढीवाल्यांचा किंवा त्या मुलांचा कोणाचाच पत्ता नव्हता. मी डोळे मिटून घेतले. ते मध्यंतराची घंटा झाल्यावरच उघडले. मॅनेजर बरोबर बाहेर आलो तो परत आत गेलोच नाही. सबंध सिनेमा पाहिला असता तरी त्यातलं काही समजलं नसतं. मी जेमतेम अर्धही पाहिला नव्हता. अशी माझ्या मित्राची हकीकत होती. मनाला अर्धवट अवस्थेत तरंगत ठेवणारी, धड दुर्लक्ष करता येण्यासारखी नाही. मी त्या टॉकीजला जायचं ठरवलं हे सांगायला नकोच. सध्याचं पिक्चर मी पाहिलं होतं. लोकप्रिय, हाऊसफुल गर्दीचा अशी जाहिरात होत असली तरी तो 2 आठवड्यात जाणार ही खात्री होती आणि झालंही तसंच. पुढच्या पिक्चरच्या रिझर्वेशनसाठी मी गेलो. बुकिंगला नुकतीच सुरुवात झाली होती, पण तरीही प्लॅनवरच्या मागच्या एका ओळीतल्या 8 लाल फुल्या माझ्याकडे टवकारून पाहत होत्या. तेथूनच जवळची जागा मी घेतली, पण त्या दिवशी काहीच झालं नाही. माझ्या मित्राच्या सांगण्यावरचा माझा विश्वास कमी कमी व्हायला लागला होता. तेवढ्यात एका संध्याकाळी माझ्यापासून 4 हातांवर ती खाली मान घालून बसलेली आकृती मला दिसली. झोपी गेल्यासारखा दिसत होता खरा. सिनेमात असे कितीतरी लोक झोपा काढतात. कदाचित असाच एखादा पाहून मित्राला त्या गोष्टीची कल्पना सुचली असेल, पण पुढे जाऊन पाहण्याचा धाडस काही माझ्याच्यानं करवलं नाही. कुठलं थिएटर हे काही मी सांगत नाही, पण एखाद्या वेळी तुम्हालाही ते दिसण्याची शक्यता आहे. मन खंबीर असलं तर त्याला हलवून झोपेतून जागा करण्याचा प्रयत्न करा. ही होती आपली आजची कथा, छाया प्रकाशाचा खेळ. या कथेला आम्ही थोडंसं विनोदी ढंग करण्याचा प्रयत्न केला, कारण मला त्यात फार काही सिरियस किंवा भीतीदायक वाटलं नाही, म्हणून म्हटलं आपण एक वेगळा काहीतरी प्रयोग करू, म्हणून मी असा थोडा वेगळा प्रयत्न केला आहे आज. छायाप्रकाशाचा खेळ ही कथा छानशी, साधीशी, सरळ, फारशी न घाबरवणारी होती. मला उलट ती विनोदीच जास्त वाटली आणि म्हणून मी ते तशा प्रकारे वाचन केलं. तर असे आपले बरेच मित्र असतात जे आपल्याला थापा टाकतात, कधी कधी खरं बोलतात. आता ही गोष्ट कितपत खरी आहे खोटी आहे हे आपल्याला अजिबातच माहिती नाही. अशा बऱ्याचशा जागा असतात जिथे अफवा असते. पुण्यातही आहे, आता त्याचं मी नाव घेत नाही त्या थिएटरची.
सो तुम्हाला असा काही अनुभव असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला माहितीच आहे मी घाबरते, त्याच्यामुळे तुमची कमेंट वाचून सुद्धा मी नक्कीच घाबरेन. तर मी आशा करते की आपलं हे एक छोटंसं पुस्तक तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. तुमचा खूप छान प्रतिसाद मला या पुस्तकाला मिळाला आणि व्ह्यूजपेक्षा सुद्धा या पुस्तकाला कमेंट्स खूप छान मिळाल्या. खूप चांगला प्रतिसाद मला कमेंट्समधून जाणवला. त्याच्यामुळे मी तुमची खूप खूप आभारी आहे. तुम्हाला ही कथा आणि हे पूर्ण पुस्तक आवडलं असेल तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर. आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची कथा, पुढचं पुस्तकसुद्धा एक भयकथा संग्रह असणार आहे, पण ते मात्र असणार आहे रत्नाकर मतकरींचं कबंध. त्यामुळे पुढच्या व्हिडिओची वाट पहा. भेटूयात लवकरच पुढच्या कथेमध्ये. Thank you.